सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया आजच्या.
मी वृक्षतोडीचा निषेध नोंदवत आहे कवितेतून. माझ्या कवितेचं शीर्षक आहे झाड. भर उन्हातल्या एक वाटसरूला भर उन्हातला एक वाटसरू सावलीचा आधार शोधत होता. त्याच्या तळपणाऱ्या मनाला थंडगार निवांत हवा होता. भर उन्हातला एक वाटसरू सावलीचा आधार शोधत होता. त्याच्या तळपणाऱ्या मनाला एक थंडगार निवांत हवा होता. चालताना त्याला वाटेत एक हिरवगार झाड दिसलं. चालताना त्याला वाटेत एक हिरवगार झाड दिसलं आणि त्याचं मन खुदकन हसलं. झाडाच्या त्या थंड छायेत त्याचं मन जरा विसावलं. त्या झाडाचं आणि त्याचं एक प्रेमाचं नातं होतं जुळलं. त्याचं प्रेमाचं नातं होतं जुळलं. रोज त्या वाटसरू.
हां, स्टार्ट सांगितलं, स्टार्ट.
कवितेचं नाव आहे कुंभमेळा. मी डॉक्टर प्रशांत आमरे. प्रशासन असे अडून बसले, झाडांची कत्तल करूच म्हटले. प्रशासन असे अडून बसले, झाडांची कत्तल करूच म्हटले. वृक्षप्रेमींचा मोडून विरोध, भरूच म्हणे आंदोलकांवर खटले. वृक्षप्रेमींचा मोडून विरोध, भरूच म्हटले आंदोलकांवर खटले. तपोवनात रामही राहिला, वृक्षांमध्ये तोही रमला. तपोवनात रामही राहिला, वृक्षांमध्ये तोही रमला. रामराज्य आता सरले, स्वार्थासाठी सगळा जुमला. रामराज्य आता सरले, स्वार्थासाठी सगळा जुमला. धन्यवाद.
कविता सादर करत आहे. माझे नाव सीमा राणी बागुल. निसर्गाचा मानवास इशारा, निसर्गाचा मानवास इशारा. निसर्गाची केली मानवाने हानी, निसर्गाने माणसे दोन पावले मागे नेली. निसर्गाची केली मानवाने हानी, निसर्गाने माणसे दोन पावले मागे नेली. लोकसंख्येचा वाढलाय भस्मासूर, सिमेंटच्या जंगलांचा वाढलाय पूर. लोकसंख्येचा वाढलाय भस्मासूर, सिमेंटच्या जंगलांचा वाढलाय पूर. निसर्गाने दिला मानवास इशारा, लॉकडाऊन काळी ऑक्सिजनचा पारा. उठ मानवा जागव विचारधारा, वृक्षांना दे तू सहारा. वृक्ष लागवड जनजागृती कर चौफेर नारा, तरच मिळेल आपणास गार वारा. वृक्षतोडीची जर केली वारंवार हानी, नसेल पर्जन्य असेल दुष्काळ कहाणी. रोजगार मिळण्या उभे राहिले कारखान्यांचे प्रस्थ, पर्यावरण प्रदूषित होतंय पाहून विचारवंतही झाले अस्वस्थ. जशी जशी होत गेली प्रगती तशी तशी वाढीस लागली हाव, पृथ्वीवर जागा कमी पडते म्हणून चंद्र संवर्धनाचा करा अट्टहास, करा प्रत्येकाने सृष्टीचा विकास, तेव्हाच थांबेल सृष्टीचा ऱ्हास, तेव्हाच थांबेल सृष्टीचा ऱ्हास. धन्यवाद.
साहित्यकला फाउंडेशनतर्फे आज वृक्षवर्धन निमित्त वृक्षवर्धनाचा करतो. माझ्या कवितेचं नाव आहे झाड. माणूस जसं जीवन जगतो तसं झाड पण जीवन जगतं. माणूस जसं जीवन जगतं तसं झाड पण जीवन जगतं. ते झाड माझ्या संग बोललं का माझी कत्तल होऊ राहिली कुऱ्हाड करून मला वाचवा, माझी कत्तल होऊ राहिली कुऱ्हाड करून मला वाचवा. मी झाडासंग बोललो, मी येतो तुमच्यासाठी जाऊन, मी झाडासंग मी येतो तुमच्यासाठी जाऊन, झाडा मला वाचवा. झाड मला बोललं, मी येतो तुमच्यासाठी जाऊन, झाड जशी स्त्रीची हत्या होती तशी माझी पण हत्या होऊ लागली. जशी स्त्रीची हत्या होऊ लागली तशी माझी पण हत्या होऊ लागली. मला वाचवा. तथागतांनी संदेश पाठवला, तिला ज्ञान प्राप्ती केली. तथागतांनी संदेश पाठवला, तिला मला वाचवा. माणूस जागवा, झाड वाचवा. माणूस जागवा, झाड वाचवा.
आवाज.
साहित्यकणा फाउंडेशनच्या माध्यमातून आपण वृक्षतोडीविषयी वृक्षतोडीचं एक कवी संमेलन आयोजित केलं आहे. तर या माध्यमातून आपण सरकारला हा एक प्रकारचा इशारा देतोय, ही वृक्षतोड थांबली पाहिजे, की जेणेकरून आज या आंदोलनात प्रतिभावंत साहित्यिकसुद्धा उतरले आहे, ते सुद्धा आपले एक निषेध नोंदवत आहे. आज दिवसभर येथे कवी संमेलन चालणार आहे, की जेणेकरून आमचा या सरकारच्या मसुद्याला आमचा विरोध आहे. तर तुम्ही सर्वजण आहे, आज हे कवी संमेलन होणार आहे, सर्वांनी पाठिंबा आमचा राहीलच. वृक्षतोड थांबले पाहिजे, वृक्षतोड जगवलं पाहिजे.
नाशिक येथील डॉन बॉस्को ज्युनियर कॉलेज येथे मेहंदी, रांगोळी, टॅटू मेकिंग, कुकिंग, डान्स यासारख्या विविध प्रकारच्या कार्यक्रमचे आयोजन करण्यात आले होते.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
ॲन्युअल गॅदरिंग निमित्त.